पर्वती पोलीस स्टेशन, पुणे शहर. नागरिकांचे एकूण 6 लाख रुपये किमतीचे हरवलेले 20 मोबाईल पर्वती पोलिसांकडून परत. पर्वती पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मागील 6 महिन्यात नागरिकांचे बाजारपेठ तसेच इतर मोबाईल हरवल्याची तक्रार आल्या होत्या. सदर मोबाईलचा शोध घेण्याबाबत आम्हाला माननीय वरिष्ठांचे आदेश प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नंदकुमार गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती अनिता हिरवरकर यांच्या देखरेखीखाली एक पथक नेमले. सदर पथकात पोलीस अंमलदार धायगुडे व खेडकर अशी नेमणूक करण्यात आली. सदर पथकाने हरवलेल्या मोबाईल तसेच नंतर त्यामध्ये वापरत असलेले नंबरचे तांत्रिक विश्लेषण करून तसेच प्रत्यक्ष संपर्क साधून कर्नाटक, राजस्थान, उत्तर प्रदेश, गुजरात व महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून एकूण 6 लाख रुपयाचे 20 मोबाईल हस्तगत केले. सदर मोबाईल आज दिनांक 26/7/2025 रोजी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शहर यांच्या हस्ते नागरिकांनी परत करण्यात आले. याबाबत नागरिकांनी पर्वती तसेच पुणे शहर पोलीस दलाचे आभार व्यक्त केले. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शहर संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सिंहगड विभाग अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार गायकवाड, पोलीस निरीक्षक श्रीमती अनिता हिरावकर यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस अंमलदार खेडेकर व धायगुडे यांनी केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.